Appearance from risks दाभोळी गावडेवाडी येथील शिरोडकर कुटुंबियांना परप्रांतीयांनी मारहाण केली आहे याबाबतची तक्रार वेंगुर्ला पोलिसांनी दाखल करून घेण्यास टाळाटाळ केल्याने आज माजी आमदार वैभव नाईक आणि माजी आमदार परशुराम ओपरकर यांनी पीडित कुटुंबियांसह वेंगुर्ला पोलीस ठाण्यात धडक दिली यावेळी वैभव नाईक यांनी या स्थानिक महिलांची तक्रार घेण्यास भाग पाडले दरम्यान या मारहाण प्रकरणाची तक्रार दाखल करण्यात आली असून पोलीस तपास सुरू करण्यात आला आहे माझं म्हणणं एवढंच आहे मला न्याय मिळायला पाहिजे जे कोण व्यक्ती आमच्या जमिनीमध्ये घुसले आहेत गुजरातचे ठक्कल म्हणून नावाचे पूर्ण नाव मला माहिती नाही सातबारामध्ये नाव आहे ते जर नाव पूर्ण हवं असेल तर नंतर मी ते जॉईन करू शकते पण पूर्ण नाव माहिती नाही जे कोण ठक्कर आणि श्रीपाद विलास महाजन हे दोन्ही नंबरामध्ये घुसून आमच्या जबरदस्तीने आमच्या जमीन हडप करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि संपूर्ण आम्हाला धमकी दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत त्या धमकीसाठी आम्हाला न्याय मिळायला पाहिजे आम्ही गरीब माणसं आहोत आम्हाला न्याय मिळायला पाहिजे मारहाण केलेली आहे आमच्या त्या तिन्ही माणसांना मारहाण केलेली आहे आणि ते येऊन मारहाण केली त्यांनी आणि त्यांचं बरं बर आमची महिला होते ते आम्हाला नाही मी पाहिजे तुमचं गरीब कुटुंब दाभोल दाभोळी गावातील शिरोडकर कुटुंबी आहे या कुटुंबियांची पारंपरिक जागा आहे या जागेतली म्हणतात तेवीच कुटुंबची जागा ही दुसऱ्या त्यांच्या एका वारशाने किंवा त्यांच्या नातेवाईकाने विकलेली आहे इतर सर्व जागेला ते अनेक वर्ष कसतात परंतु असं असताना पोलिसांच्या संगमता नाही या जागेमध्ये कंपाऊंड घातलेलं आहे जवळ दोन दो अडीच एकरमध्ये आणि हे कंपाऊंड घालताना परप्रांतीय महिला ह्या महिला विरोध करत होत्या म्हणून परप्रांतीय महिला आणल्या आहेत त्यांची कोर्टामध्ये केस चालू आहे वीस तारीखला कोर्टामध्ये केस होती परंतु एकवीस तारीखला जबरदस्तीने घुसून त्या ठिकाणी कंपाऊंड घातलं घालण्यात आलं आणि एकवीस तारीखनंतर पोलिसांनी सगळा व्हिडिओ व्हायरल होऊन सुद्धा एकवीस तारीखपर्यंत आजपर्यंत पोलिसांनी कुठलाही स्टेटमेंट घेतलं नाही कोणाचा जबाब घेतला नाही साक्षीदार घेतला नाही आणि त्यामुळे ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये गुजरात डल्ला मारतोय त्याप्रमाणे गुजरातचे व्यापारी आता सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ह्या सर्वसामान्य लोकांमध्ये आज आपल्याकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक एखाद्या सातभारावर हिस्सेदार असतात एखादा हिस्सा घ्यायचा आणि इतर हिस्सेदाराची कब्जेदार करायची आणि त्या लोकांना दुर्दैवाने जबाब करून विकायची ही जबाबदारी घेत आहेत संदर्भात इथल्या ह्या सगळ्या यंत्रणेविरोधात आम्ही विधानसभेमध्ये आवाज उठवण्यासाठी आमच्या विरोधी त्यांनी सांगितलेलं आहे आणि या संदर्भात जर त्यांच्यावर न्याय न्याय मिळाला तर त्यांच्या पाठीशी आम्ही पूर्णपणे शिवसेना आमचे तालुका प्रमुख असतील तुषार साफळे असतील आमचे निकम असतील किंवा इथले सरपंच असतील सगळे आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभ्या